नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भाताची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि ह्या भाताला तुम्ही काय नाव द्याल ही पण मला कमेंट करून सांगा. एकदम साध्या सोप्या ह्याच्यामध्ये मी दाखवणार आहे. कढई ठेवली गरम करायला, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल काय करायचं, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे एवढा बटर. तुमच्याकडे जर बटर नसेल किंवा आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. त्यात टाकायचे आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. बारीक कापून जरी घेतला तरी चालेल. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसूण असा कुटून घेतलेला आहे. लसणाच्या 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं असं कुटून घेतलेलं आहे. बारीक एकदम तुकडे करून घेतलं तरी चालेल आणि जर पेस्ट करून जरी टाकली तरी चालेल. तर ह्याला एक मिनिटभर आपण परतून घेऊया मीडियम गॅसवर. मिनिटभर परतून घेतलंय बघा, याचा कच्चापणा गेला पाहिजे. कांदा पण आपल्याला असा लाल भडक करायचा नाही, अशाच पद्धतीत भाजून घ्यायचा आहे. बघा किती मस्त असा भाजला गेलेला आहे. आता त्याच्यात साहित्य टाकणार आहे, बोलत बोलतच तुम्हाला मी सांगते. 4 चमचे मी वाटण टाकलं आहे आणि 4 चमचे फ्रेश मका टाकलेली आहे. ही हलकीशी शिजवून घेतलेली आहे बरं का, थोडीशी, जास्त अशी शिजवलेली नाही आहे, कारण खाताना आपल्याला टसटस लागू नये तेवढी शिजवलेली आहे. त्यात टाकायचे मीडियम आकाराचं गाजर, साल काढून बारीक कापून घेतलेलं आहे. हलवत हलवतच टाकायचं. गॅस मीडियम आहे. एक फरसबी घेतलेला आहे, 1-2 जरी टाकले तर एवढ्या साहित्यासाठी चालू शकते. एक शिमला मिरची घेतलेली आहे, मीडियम आकाराची आहे. मिक्स करून घेते. जो काय करणार आहे माहिती का, थोडंसं मीठ पहिलं टाकून घेणार आहे. थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि एक मिनिटभर परतून घेते. एकच मिनिटभर फक्त बघा मिक्स करून घेतलेलं आहे. वाटाणा काय जास्त असं शिजवलेला नाहीये, हलकासा आपल्या मक्याबरोबर कच्चापणा येऊन. आता तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा बटाटा, अर्धा बटाटा घेतलाय बघा, त्याची साल काढून घेतलेली आहे. बारीक तुकडे करून घ्यायचे, जास्त मोठे पण असे करायचे नाहीत बघा, अशा टाईपमध्ये. एक 5 ते 7 मिनिटासाठी बारीक गॅसवर ठेवणार आहे, पण हलवत राहायचं. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं, तर आपण झाकण काढून घेऊया. मस्त असं बघा वापरलं गेलेलं आहे. वाटाणा थोडा वेळ ठेवायचाच गरम पाण्यामध्ये. आणि हे कशा बाकीच्या गोष्टी तर बघा लगेच शिजल्या जातात, जास्त वेळ लागत नाहीये. गॅस परत करणार आहे मीडियम आणि त्याच्यात टाकणार आहे पनीरचे तुकडे. फ्लावर टाकू शकता त्याच्यामध्ये, तुमच्या आवडीप्रमाणे ज्या तुम्हाला भाज्या आवडतात का ना त्या भाज्या तुम्ही टाकल्या तरी पण चालू शकते. मोठे मोठेच तुकडे केलेत पनीरचे. पनीर कसं बनवायचं त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर मग अशी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. भाताला मीठ असेल तर बघ कमीच टाकायचं, खरट वगैरे होऊ नये. त्यात एकदम थोडंसं मी टाकणार आहे काळं मीठ.
छोटा अर्धा चमचा टाकणार आहे चाट मसाला, हे जी रेसिपी पण अपलोड केलेली आहे. छोटा अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि छोटा अर्धा चमचा मिरीपूड घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेला आहे मसाले पूर्ण त्याच्यामध्ये. आता हा बघा बासमती Rice घेतलेला आहे शिजवून अशा पद्धतीचा, तो टाकून घ्यायचा. एक वाडगभर घेतलेला आहे बरं का, म्हणजे 200 ग्रॅम असेल. मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवर बघा नुसतं असं परतून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर, जिरे धने पावडर असं पण तुम्ही टाकू शकता, पण चांगलं परतून घ्यायचं थोड्या थोड्या वेळाने. आणि भात शिजवताना पण मी काय केलं होतं, थोडंसं मीठ टाकलं होतं, जास्त नव्हतं टाकलं, चवीप्रमाणे, कारण की परत आपण असं भात करणार आहे तर त्याला पण मीठ लागतं ना. त्याच्यात टाकणार आहे बघा वरून थोडीशी कांद्याची पात आणि 2 ते 3 मिनटं ना परतून घ्यायचं चांगलं मस्त. बघा 2 ते 3 मिनटं मी परतून घेतलेला आहे, एकदम सडसडीत असा मस्त असा झालेला आहे भात. खूप रेसिपी मी भाताच्या वेगवेगळ्या पद्धतीने अपलोड करत असते, पण अशी पण तुम्ही एकदा करून बघा. भाज्या फक्त आपल्या आवडीप्रमाणे टाकायच्या, खूप चविष्ट असा होता. तुम्हाला कसं वाटलं ही रेसिपी जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.